अरे अरे अरे, आपल्या पंढरपूरला बघा किती मोठा पूर आलेला आहे. तर या महिन्यामध्ये सलग 2 महिन्यामध्ये तिसऱ्या वेळा पूर आलेला आहे बघा. तर किती पाणी आले आणि किती मंदिरे पाण्यामध्ये गेलेले आहेत बघा. पुंडलिकाचं मंदिर ही सर्व काय पाण्यामध्ये गेलेलं आहे बघा. आणि इकडे इस्कॉन मंदिर ही सर्व काय पाण्यामध्ये गेलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व काय मंदिरे पाण्याखाली गेलेले दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. फुलाच्या खालून वरून आपण दोन्ही बाजूने व्हिडिओ नक्की शूट करून तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आता बघा फुलाच्या खालून पण व्हिडिओ घेतलेला आहे आणि वरून पण घेतलेला आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत जर का व्हिडिओ बघितला तरच तुम्हाला कळणार आहे की पाणी पंढरपूरला किती आलेलं आहे आणि कुठपर्यंत आलेलं आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपल्या यूट्यूब IDला बाकीची व्हिडिओ आहेत ती पण नक्की शेवटपर्यंत बघा. फॅमिली ब्लॉग वगैरे सर्व काय तुम्हाला बघायला मिळेल. तर हा यूट्यूब फॅमिली आज आलोय बघा चंद्रभागा नदीवरती. तर आपल्या चंद्रभागा नदीला अजून एकदा पूर आलेला आहे बघा. या 2 महिन्यामध्ये सलग तिसऱ्या वेळा पूर आहे बघा. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपला व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. आता आपण चंद्रभागा नदीपाशी आलेलो बघा. या महिन्यात सलग 3 वेळा पूर आलेला आहे बघा. ह्याच्या आधी पण पंढरपूरला पाऊस तर काय पडत नाही, पण पूर भरपूर पडतोय बघा, येतोय बघा. वरचे धरण भरल्यामुळे पंढरपूरला लगेच पाणी सोडून देते ती. आणि या 3 महिन्यामध्ये, 3 महिन्या आपल्या 2 महिन्यामध्ये जेवढे पूर आले ती त्यातला सगळ्यात मोठा पूर आहे बघा. ही सगळ्यात मोठा म्हणजे मंदिरे ही पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. ह्याच्या आधीचे जरा दिसत तर होते बारके वगैरे मंदिरं, पण ह्या पाण्यामध्ये तर आता पूर आलेला बघा. यामध्ये तर सर्वच्या सर्व मंदिरं पाण्यामध्ये गेलेले आहेत बघा. तर व्हिडिओच्या माध्यमातून तीच तुम्हाला दाखवणार आहे. इकडे इस्कॉन मंदिर ही सर्व काय बघा. पाण्याचा प्रभाव तर किती जोरात आहे बघा, तुम्हाला एकदम जोरात पाण्याचा प्रभाव आहे बघा. इथं काय असं आहे, एखादा कागदाचा तुकडा किंवा फाटा वगैरे काय इथं दिसले की डायरेक्ट पुढंच दिसते, एवढं स्पीडनं पाणी चाललेलं आहे बघा. आणि खालचा दगडी पूल वगैरे बंद झाल्यामुळे आता सर्व वाहने वरूनच चाललेले आहेत, त्यामुळं पण वरच्या फुलाला पण गर्दी भरपूर आहे. काही जण शूटिंग वगैरे काढायला, फोटो काढायला भरपूर अशी गर्दी झालेली आहे बघा. बघा इस्कॉन मंदिर सर्व काय पाण्यामध्ये गेलेलं आहे बघा. खाल्लं मंदिर तर दिसतच नाही, श्रीकृष्णाचं वगैरे आहे तिथं. आणि पुंडलिकाचं मंदिर हो का किती पाण्यामध्ये गेलेलं आहे. पुंडलिकाच्या मंदिराच्या पुढे पण एक छोटंसं मंदिर आहे, ती पण पाण्याखाली गेलेलं आहे, ती तर दिसतच नाहीत. आणि पंढरपूरचे बारके फुडले चंद्रभागा नदीतले ती तर मंदिरे दिसतच नाहीत बघा. इतकी भयानक गर्दी आहे भरपूर. आणि जी वारीसाठी येणारे वारकरी वगैरे होते बघा, त्यांना म्हणजे आता खाली पोलीस बंदोबस्त भरपूर असल्यामुळे का नाही खाली असं हात पण धुवून देत नाही, हातपाय पण धुवून देत नाहीत, आंघोळी वगैरे करून देत नाही ती. तिकडं पुंडलिकाच्या मंदिराकडेच जरा तिथं हातपाय धुवून देतात, तिथं कोणाला येऊन पण देत नाही ती. आता आपण फुलाच्या खालून शूटिंग करत आहे, तर तुम्ही बघू शकता हो का किती पाणी कमी आहे.
फुलभुजाला वगैरे हो का, सर्व काय तुम्हाला बघायला मिळते बघा हो का. आणि हो का इथं पोलीस वगैरे थांबलेले इथे, त्यामुळे जसं की म्हणलं मी कोणाला येऊन देत नाहीत वगैरे हो का, इथं थांबलेली जायते ती असं म्हणजे परवानगी त्यांना हेच केलेलं आहे, कोणाला आत येऊन देऊ नका म्हणून. आणि इकडे साईडला बॅरगेट वगैरे लावलेले होते, तर ती पण तुम्हाला बघू शकता हो तुम्ही. इतकं पाण्याचा प्रभाव जास्तीत जास्त आहे बघा. आणि ह्या साईडला तर जी घरं वगैरे जवळ होती त्या घरांच्या चिटकून पाणी गेलेलं आहे बघा. जरा कमी पाणी घरातच चालले बघा, बघू शकता तुम्ही ती पण. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ती पण दाखवणार.